अत्याधुनिक तंत्रज्ञान अवगत करणारी महानगरपालिका अशी ओळख अल्पावधीतच नवी मुंबई महानगरपालिकेने निर्माण केली, परंतु याच पालिकेचा अविभाज्य घटक असणारा परिवहन उपक्रम मात्र याला अपवाद ठरत आहे. नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रम अर्थात NMMTचे शहरातील बस थांबे हे मृत्यूचे सापळे म्हणून आपली ओळख निर्माण करत आहेत. याविषयी नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रमाचे परिवहन व्यवस्थापक शिरीष आरदवाड यांना विचारले असता,
नवी मुंबई महापालिके परिवहन जे बस थांबे आहेत ना, हे बस थांबे सर्व एकतर बांधा वापरावं हस्तांतर या तत्वावर दिलेले आहेत. आणि या ठिकाणी आता आपण जसं सांगितलं त्याप्रमाणे जर अशी अवस्था असेल, आम्ही ऑलरेडी सर्वे केलेले आहेत. सर्वेत आम्ही त्यांना बस थांब्याची दुरुस्ती, इलेक्ट्रिकल बाबतीत हे तुम्ही जे सांगितलं वायर सगळे उघडे आहेत, या बाबतीत दक्षता घेण्याचा ऑलरेडी सूचना दिलेल्या आहेत. आणि याच्यात आम्ही परत एकदा सर्वे करू 8 दिवसानंतर. म्हणजे 8 दिवसामध्ये आम्ही दिलेल्या सूचनाप्रमाणे त्यांनी काम नाही केलं का नाही केलं बघण्यासाठी, आणि जर त्याच्यात सुधारणा झाली नसेल तर आम्ही त्यांच्या निश्चितपणे कंत्राट रद्द करण्याची कारवाई करू.
NMMTच्या बस स्थानकांवर कंत्राटी जाहिरातबाजीसाठी आवश्यक वीज पुरवठा प्रणाली अशा प्रकारे उघड्यावर असल्याने भविष्यात जर विजेच्या संपर्कात येऊन कोणा प्रवाशाचा मृत्यू ओढवल्यास त्याला जबाबदार कोण? नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे कोट्यवधी रुपयांची रक्कम आजतागायत खर्च करण्यात आली आहे, परंतु या NMMT बस थांब्यांचा वापर करणाऱ्या शहरवासियांच्या जीवाची काळजी ना पालिका व्यवस्थापनाला आहे ना कोणा लोकप्रतिनिधीला. कॅमेरा पर्सन हिमांशू नाथ सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.